श्रोते हो, असं म्हटलं जातं की आपला स्वभाव हा आपलं व्यक्तिमत्व घडवतो आणि या स्वभावाचे जे वेगवेगळे पैलू असतात त्या पैलूंमुळं आपण माणसांमध्ये आहोत की एकटे आहोत हे सुद्धा ठरतं. स्वभावाबद्दल जर बोलायचं झालं तर असं म्हटलं जातं की जेव्हा आपण एखाद्याला आपलं मानतो तेव्हा त्याला गुणदोषासहित स्वीकारलं पाहिजे. परंतु गुणदोषासह स्वीकारत असताना समोरची व्यक्ती जर वारंवार आपल्याला गृहीत धरत असेल तर आपण स्वतःच्या अस्तित्वाची जाणीवसुद्धा करून दिली पाहिजे. तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये आहात माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा. आणि आपण स्वभाव याबद्दल बोलत होतो. मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की माणसांचे स्वभावसुद्धा किती असतात ना एकाहून एक विचित्र. माणसांचे स्वभावसुद्धा किती असतात ना एकाहून एक विचित्र. जिवंत माणसाला यातना देऊन, जिवंत माणसाला यातना देऊन प्रिय वाटते भिंतीवरचे नीरस चित्र. माणसांचे स्वभावसुद्धा किती असतात ना एकाहून एक विचित्र. जिवंत माणसाला यातना देऊन प्रिय वाटते भिंतीवरचे नीरस चित्र. आणि जो स्वभाव असतो आपला तो स्वभाव हा बदलणंसुद्धा कधीकधी गरजेचं असतं. कारण आपण जर जसे आहोत तसे राहिलो तर गृहीत धरायला लाग लोक आपल्याला गृहीत धरायला लागतात, आपल्यावर मनमानी करायला लागतात, आपल्यावर लादायला लागतात. त्यामुळं थोडीशी स्वअस्तित्वाची जाणीव म्हणजेच तुटेपर्यंत नाही ताणलं तरी चालेल, परंतु किमान आपण आपलं असणं हे तरी जे आहे ते दर्शवणं गरजेचं असतं. मी माझ्या दुसऱ्या एका चारोळीमध्ये लिहिलं आहे की अडकतो जीव जिथे त्यांच्या प्रती वाटते माणसाला, प्रेम जिव्हाळा नी असते मनापासून आस्था. अडकतो जीव जिथे त्यांच्या प्रती वाटते माणसाला, प्रेम जिव्हाळा नी असते मनापासून आस्था. स्वभाव मानवी जीवनाचा कोणी न वर्ज्य इथे, स्वभाव मानवी जीवनाचा कोणी न वर्ज्य इथे. शेवटी मी लिहिलंय की वाटे अभिमान कोणाचा कोणी राहतो शापित खाऊन खसता. वाटे अभिमान कोणाचा कोणी राहतो शापित खाऊन खसता. प्रेम जिव्हाळा नी असते मनापासून असता, आस्था असते म्हणून माणूस हा खस्ता खातो. तर खूप एक स्वभावाबद्दलचे वेगवेगळे जे पैलू आहेत ते पैलू उलगडताना आपण आपल्या आजच्या शोमधल्या स्वभावाच्या अनुषंगानं पाठवलेल्या चंद्रकिरण या नावाने सरांनी लिहिलं आहे. श्रीरामपूर येथून एकनाथ डांगे पाटील सर लिहित आहेत. एकनाथ डांगे पाटील सरांनी चंद्रकिरण या नावाने श्रीरामपूर येथून लिहिलं आहे. सर लिहित आहेत की आपल्या सुखाचा मनमानी स्वभाव आप्तजन मित्रांना दुःखाचा ठरू नये.
आपल्या सुखाचा मनमानी स्वभाव आप्तजन मित्रांना दुःखाचा ठरू नये. शुद्ध स्नेह शाबूत जपत राहावा, शुद्ध स्नेह शाबूत जपत राहावा. कुणाला कमी लेखून अवमान करू नये, कुणाला कमी लेखून अवमान करू नये. आणि अगदी खरं आहे, अगदी प्रत्येकाच्या मनामनातलं सरांनी लिहिलेलं आहे. परंतु तसं वागत नाहीत लोक. आपल्याला जसं वाटतं की आपल्याला मानसन्मान मिळाला पाहिजे, आपल्याला जसं वाटतं की लोकांनी आपल्याशी प्रेमाने बोललं पाहिजे, जसं आपल्याला वाटतं की आपल्याला काही सुखाचे क्षण इतरांकडून मिळाले पाहिजे, तसे खरंच आपण देतो का? तसं खरंच आपण इतरांशी बोलतो का? तसं खरंच आपण इतरांशी वागतो का? आपल्या स्वतःच्या मनमानी स्वभावामुळं आपले आप्तजन मित्र हे दुःखी तर होत नाहीत ना, याची सुद्धा आपल्याला काळजी घेणं हे खूप गरजेचं असतं. आणि शुद्ध स्नेह शाबूत जपत राहावा असं शब्दांकन सरांनी केलेलं आहे. कुणाला कमी लेखणं, कुणाचा अवमान करणं यामुळं माणसंही दूर होऊन जातात. स्वतःच्या अहंकारासाठी, स्वतःच्या मनमानी स्वभावासाठी आपण खूप सारी चांगली माणसं गमावून बसतो. आपण खूप साऱ्या चांगल्या जिवलग व्यक्तींपासून दुरावतो, कारण आपण सवयी तशा लावतो, नाही का श्रोते हो? श्रोते हो, आपल्याला प्रभाव पाडायचा असेल तर आपला स्वभाव, मनमानी स्वभाव बदलला पाहिजे. आपण इतरांना दुःख देणं बंद केलं पाहिजे. असा खूप सुंदर आणि सकारात्मक संदेश सरांच्या या अप्रतिम आणि सुंदर अशा रचनेमध्ये होता श्रोते हो. आणि या अप्रतिम आणि सुंदर अशा चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका अप्रतिम आणि सुंदर अशा चारोळीकडे वळूया, ज्या रचनेमध्ये आई शीर्षकाखाली सोमदत्त कुलकर्णी सरांनी हडपसर पुणे इथून लिहिलंय. सोमदत्त कुलकर्णी सर लिहित आहेत हडपसर पुणे इथून की ईश्वराचे रूप आई हेच आहे, ईश्वराचे रूप आई हेच आहे, तिच्या रोमरोमात भक्तिरस वाहे, तिच्या रोमरोमात भक्तिरस वाहे, ईश्वर स्वरूप जगात माऊली, ईश्वर स्वरूप जगात माऊली, मजसाठी आहे कृपेची सावली, मजसाठी आहे कृपेची सावली. तर आई जी ईश्वराचं रूप आहे, आई जिच्या रोमरोमात भक्तिरस वाहतो, आई जी जगाची माऊली असते आणि तिच्यासाठी ती कृपेची सावली असते, आपल्यासाठी ती कृपेची सावली असते. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन आईप्रतीचे कृतज्ञता व्यक्त करणारे भाव सरांनी त्यांच्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेले होते. आणि पुढच्या चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये उपेंद्र रोहनकर सर लिहित आहेत गडचिरोली येथून. उपेंद्र रोहनकर सरांनी गडचिरोली येथून लिहिलंय की आनंदाचा सण हा दिवाळी, घरोघरी पणत्यांची रांगोळी.
आनंदाचा सण हा दिवाळी, घरोघरी पणत्यांची रांगोळी, लाडवा फराळांची गोडी आणि कडू नात्यांना चैतन्याची झळाळी, कडू नात्यांना चैतन्याची झळाळी. तर दिवाळी हा सण आनंदाचा असतो, उत्साहाचा असतो, घरोघरी पणत्यांची रांगोळी असते आणि फराळाची गोडीसुद्धा असते. या सणामुळं कटू नाती जी असतात त्यालासुद्धा चैतन्याची झळाळी मिळते. असं अप्रतिम असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये उज्ज्वला रायकवार मॅडम यांनी मस्कत ओमान इथून लिहिलंय. उज्ज्वला रायकवार मॅडम लिहित आहेत, मस्कत ओमान इथून मॅडम लिहित आहेत की सोनेरी पहाट या शीर्षकाखाली मॅडमनी लिहिलंय की जरी आज हा काळोख उद्या उजाडेल बघ, जरी आज हा काळोख उद्या उजाडेल बघ, सूर्यनारायणापुढे किती धरेल तो तग, रात्र असे ही तमाची उद्या सोनेरी पहाट, रात्र असे ही तमाची उद्या सोनेरी पहाट, चराचरात उजळीतो तोच दाखवतो वाट, चराचरात उजळीतो तोच दाखवतो वाट, तोच दाखवतो वाट. अशी ही सोनेरी पहाट प्रत्येकाच्या जीवनामध्ये उजाडणार आहे. फक्त वेळेची वाट पाहिली पाहिजे, कारण प्रत्येकाची वेळ येणार आहे. आज कोणाकडं कमी असेल, कोणाकडं जास्त असेल, परंतु जसं मॅडमनी म्हटलंय की जरी आज हा काळोख उद्या उजाडेल बघ. आज काळोख आहे म्हणून खिन्न होण्याची गरज नाही, दुःखी होण्याची गरज नाही. उद्या नक्की आपल्यासुद्धा सुखाची पहाट उजाडणार आहे आणि आपल्यालासुद्धा आनंद मिळणार आहे. खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती. या सोनेरी पहाट या शीर्षकाखालील रचनेमध्ये मॅडमनी एक सकारात्मक आणि प्रेरणादायी असा सुंदर असा संदेश दिलेला होता आपल्या सर्व श्रोत्यांसाठी. आणि याबरोबरच पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौमिना उपासनी मॅडम लिहित आहेत निगडी प्राधिकरण पुणे इथून. सौमिना उपासनी मॅडम यांनी निगडी प्राधिकरण पुणे इथून लिहिलंय. रामायण या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की भोग नसून त्याग आहे रामायण, भोग नसून त्याग आहे रामायण, आज्ञा पालनाचे उदाहरण रामायण. वाह, आज्ञा पालनाचे उदाहरण रामायण, बंधुप्रेमाची परिसीमा असे रामायण, कर्तव्य पालनाची स्पर्धा असे रामायण, कर्तव्य पालनाची स्पर्धा असे रामायण. वाह. आणि रामायण म्हणजे काय आहे तर तो त्याग आहे, तो आज्ञा पालनाचं उदाहरण आहे, तो बंधुप्रेमाची परिसीमा दर्शवणारं रामायण आहे आणि कर्तव्य पालनाची त्यामध्ये स्पर्धा आहे की तू तुम्ही शब्द पाळणार आहात का मी पाळणार आहे. प्रत्येकाने दिलेल्या वचनासाठी आपला शब्द पाळला. असंख्य यातना मिळणार आहेत हे माहीत असूनसुद्धा स्वतःच्या शब्दावर ठाम राहिले आणि आज्ञापालनाचं, कर्तव्य पालनाचं उत्तम उदाहरण म्हणजे रामायण आहे. असं सुंदर असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये सौ मनीषा पटवर्धन मॅडम लिहित आहेत गोळप रत्नागिरी येथून. सौ मनीषा पटवर्धन मॅडम यांनी गोळप रत्नागिरी येथून लिहिलं आहे.
आपले सणवार पर्वणी आनंदाची, आपले सणवार पर्वणी आनंदाची, जपा संस्कृती ठेवा जाणीव पूर्वजांची, जपा संस्कृती ठेवा जाणीव पूर्वजांची, जाणीव पूर्वजांची. आणि अगदी खरं आहे, खूप छोट्या आणि कमी शब्दामध्ये खूप मोठा अर्थ असा दडलेला आहे मॅडमच्या या सुंदर चारोळीमध्ये की आपले सणवार हे आपली आनंदाची पर्वणी असते. आपण आपल्या धकाधकीच्या जीवनामधून सणासुदीच्या निमित्ताने एकत्र येतो, आनंदाचा जल्लोष करतो, उत्सवांचा जल्लोष करतो. परंतु हे सर्व करत असताना आपल्या पूर्वजांनी ज्या पद्धतीनं त्या सणांचं पावित्र्य जपलेलं आहे, आपल्या पूर्वजांनी त्या सणांचं महात्म्य जपलेलं आहे, त्याची जाणीव ठेवली पाहिजे. जी आपली संस्कृती आहे ती संस्कृती आपण जपून या सणांचा, या उत्सवांचा आनंद घेतला पाहिजे. असं खूप अप्रतिम सुंदर सकारात्मक शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या चारोळीमध्ये सचिन कमल गणपतराव मुळे सर लिहित आहेत. सचिन कमल गणपतराव मुळे सरांनी परभणी येथून लिहिले. सर लिहित आहेत परभणी येथून, हे शब्द मनातले कागदावर माझ्या लेखणीतून रेखाटतो, हे शब्द मनातले कागदावर माझ्या लेखणीतून रेखाटतो, तुझ्यासाठी तुलाच स्मरून, तुझ्यासाठी तुलाच स्मरून या शब्दांना काव्यरूप देतो, या शब्दांना काव्यरूप देतो. क्या बात आहे, वाह. खूपच अप्रतिम सुंदर भावस्पर्शी भाव या चारोळीमध्ये होते की हे शब्द मनातले कागदावर माझ्या लेखणीतून रेखाटतो, तुझ्याचसाठी तुलाच स्मरून या शब्दांना काव्यरूप देतो. अप्रतिम अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या चारोळीमध्ये सौ सुनीता नाईक मॅडम लिहित आहेत कुरुळी जिल्हा पुणे येथून. सौ सुनीता नाईक मॅडम यांनी कुरुळी जिल्हा पुणे येथून लिहिले की तरुवेलींची थिजली पाने दवबिंदूंची झाली दाटी. वाह, तरुवेलींची थिजली पाने दवबिंदूंची झाली दाटी, सोनसळी अभिषेक करत, सोनसळी अभिषेक करत आली किरणे धरती भेटी, आली किरणे धरती भेटी, आली किरणे धरती भेटी, धरती भेटी. वाह वाह. तर तरुवेलींच्या थिजलेल्या पानावर झालेली दवबिंदूंची दाटी मॅडमनी शब्दबद्ध केलेली होती. आणि सोनसळी अभिषेक करत येणारी जी किरणे आहेत, सोन किरणे, ते त्या भेटीसाठी आली. असं अप्रतिम असं सुंदर असं सकाळचं वर्णन मॅडमच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होतं. आणि श्रोते हो, या चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या चारोळीकडे वळतोय, ज्यामध्ये विद्या कुंभार मॅडम लिहित आहेत अनामिका या नावाने ठाणे येथून. विद्या कुंभार मॅडम यांनी अनामिका या नावाने ठाणे येथून लिहिले माणुसकीचे लक्षण या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की दुसऱ्याला उगाच हिनवणे काम नाही रे मनुजा बरे. वाह, दुसऱ्याला उगाच हिनवणे काम नाही हे मनुजा बरे, आपुलकीचा मनीभाव हे माणुसकीचे लक्षण खरे, हे माणुसकीचे लक्षण खरे. आणि अगदी खरं आहे की काही जणांना इतरांना हिनवण्यामध्ये आनंद मिळतो, काही जणांना इतरांना कमी लेखण्यामध्ये आनंद मिळतो. गरीब, श्रीमंत, काळे, गोरे असे भेदाभेद करण्यामध्ये काही जणांना आनंद मिळतो. त्या सर्वांना माणुसकीचं लक्षण म्हणजे काय याचा सुंदर संदेश देणारी मॅडमची ही अप्रतिम अशी रचना होती की दुसऱ्याला हिनवणं आपलं काम नाही, आपण स्वतःच्या प्रगतीमध्ये व्यस्त असलो पाहिजे. आपण इतरांना कमी लेखून कधी मोठं होऊ शकत नाही, कारण इतरांना हिनवल्यामुळं आप त्या लोकांना आपला स्वभाव काय आहे हे कळतं आणि कदाचित त्यामुळं आपला खूप मोठा तोटासुद्धा होऊ शकतो. खूप सारे असे प्रसंग, खूप साऱ्या अशा कथा, गोष्टी, सकारात्मक ज्या ज्या ठिकाणी साहित्य आहे त्या ठिकाणी आपल्या वाचण्यात आलं असेल की अगदी छोटं काम करणारे, काम हे छोटं मोठं तर नसतंच, परंतु ज्याला आपण असं म्हणतो की वेगळं काम करणारी व्यक्ती असते, तर त्या वेगळं काम करणाऱ्या व्यक्तीला आपण कमी लेखतो. आपल्याला वाटतं की हा माझ्यासाठी काय करेल किंवा ह्याच्या हातात काय आहे, परंतु तीच व्यक्ती त्या व्यक्तीचं मोठ्यातलं मोठं कामसुद्धा करू शकते. एक गोष्ट वाचण्यात आलेली होती की आईसची म्हणजे बर्फा, तर त्या बर्फाच्या फॅक्टरीमध्ये अनेक जे लोक आहेत, शेकडो लोक जे आहेत ते काम करीत असतात आणि त्या गेटवर एक वॉचमन असतो आणि त्या त्या फॅक्टरीमधील जो एक अधिकारी असतो त्याला एक दररोजची सवय असते की तो जेव्हा गाडी त्या गेटपाशी घेऊन जायचा तेव्हा वॉचमन गेट उघडायचे, तो गाडी जी आहे ती थोड्याशा दूर अंतरावर गेटमधून आत जाऊन पार्क करायचा आणि पार्क करून तो चालत परत त्या वॉचमनच्या केबिनजवळ यायचा. त्या वॉचमनची आस्थेने विचारपूस करायचा, कसे आहात काका, जेवण झालं का, मुलं कसे आहेत, मुलांचं शिक्षण कसं चाललं आहे, आज तुम्ही कधी आलात. आता म्हणजे थोडक्यात की त्यांच्या आस्थेने चौकशी विचारपूस करायचा. आणि हा त्याचा दिनक्रम होता, हा त्याचा नित्यक्रम होता. आणि जेव्हा त्याचं काम संपायचं तेव्हा परत जातानासुद्धा तो त्या गेटवर जो कोणी वॉचमन असेल त्याला बोलून त्याची विचारपूस करून त्याला काही हवं नको पाहून तो नंतर घरी जायचा. ही त्याची नित्याची सवय होती. आणि एक दिवशी तो गेटमधून आत गेला, त्याने गाडी पार्क केली. नेहमीप्रमाणे तो त्या चौकीदारापाशी आला, त्या वॉचमनपाशी आला. त्याने विचारलं की कसे आहात, बोलणं चालणं झालं आणि तो आपल्या कामावर निघून गेला. त्या फॅक्टरीचा, त्या अधिकाऱ्याचा टायमिंग संपला. सहा वाजले, साडेसहा वाजले, सात वाजले आणि सात वाजूनसुद्धा तो अधिकारी त्या गेटमधून बाहेर पडला नाही. वॉचमनला क्लिक झालं. वॉचमननी विचार केला, सकाळी तर साहेबांना आत जाताना पाहिलंय, साहेब कुठं अडकले तर नसतील का? आणि त्याच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकल्यामुळे तो धावत पळत आत गेला आणि त्यानं पाहिलं तर त्या बर्फाच्या फॅक्टरीमध्ये बाहेरून कुलूप लावून कोणीतरी इतर कर्मचारी गेलेले होते. ते अधिकारी आत आहेत हे त्यांना माहीतच नसावं कदाचित, आणि त्यामुळे ते आतमध्ये कुडकुडत होते. वॉचमनने कुलूप उघडलं, त्या अधिकाऱ्यांना बाहेर काढलं आणि अधिकाऱ्यांनी विचारलं की तुला कसं कळलं? तर त्यांनी सांगितलं की तुम्ही मला रोज जाताना आणि येताना भेटून जाता, आज तुम्ही जाताना भेटून गेलात, पण परत येताना तुम्ही माझ्याकडे आला नाहीत, मला बोलला नाहीत, म्हणून मला शंका आली आणि म्हणून मी आत पाहायला आलो. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहेत की जेव्हा आपण एखाद्याला जीव लावतो, मग त्याचं काम कोणतं का असेना, तर तो आपल्या जीवाला जीव द्यायला येतो, तो त्याची जाणीव जरूर ठेवतो.